Hi guys, welcome to my new vlog. तर आज आम्ही चाललो शिर्डीला, तर चला जाऊया. गाईस, तर आता बघा किती वाजलेले आहेत आणि आम्ही आता निघलो शिर्डीला जायला. आता आम्ही पेट्रोल पंपवर पोहोचलेले आहोत आणि डिझेल फुल केलेलं आहे.
स्कॅनर घेतला कुठला तो आहे का विचार. स्कॅनर विचार.
जेलते अर्धी रात्र झालेली आहे. पप्पा ड्राईव्ह करत होते म्हणून चाय प्यायला उतरलो.
गाईस, आता पावणे चार वाजलेले आहेत, पूर्ण रात्र आहे तरी ड्रायव्हिंग चालू आहे. आणि इकडे बघा आमची छकुली कशी झोपली आहे.
सकाळ झालेली आहे आणि सगळीकडे तुका पडलेला आहेत आणि सगळे पी करायला उतरले.
झोपून उठली. पोचले तू? पोचले का शिर्डीला? शिर्डीला पोहोचलेला आहेत आणि बघा आता झोपून उठले. पूर्ण जयरापासून आता शिर्डीपर्यंत पोहोचलो तर झोपले होते, आता उठले. ते पोपटाला घेतले जवळ. तो पोपट दाखव तुझा, पोपटा पोपटा चेहरा दाखव. नाव काय आहे?
ग्रीनी
क्विनी. हा, ग्रीनी.
ग्रीनी.
ग्रीनी नाव ठेवलं त्याचं. काय करतोय?
सकाळ झाली, आंघोळ करते.
आता सकाळ झालेली आहे आणि आम्ही आता आंघोळ करतो.
काय बघतोय बाहेर? हो, सूर्य बघतोय बाबा.
झोप आली.
थंडी लागते.
गरम करेगा वापरला सुने.
आंघोळ पंगोल करून निघालेले आहोत. आता आम्ही निघलोय दर्शनासाठी. आता आम्ही देवळाजवळ पोचलेलो आहोत आणि आता आम्ही जाऊ आतमध्ये दर्शनासाठी. इथे बघा लोकांची किती गर्दी झालेली आहे. I love Saibaba.
घी भेटलाय काय?
आता आता दर्शन झालेलं आहे. आम्ही आता नाश्ता करू आणि घरी निघायला जाऊ.
मिसल पाव.
इथे बघा लाल मुलांची सहल आलेली आहे शिर्डीच्या साईबाबाचे दर्शन. इथे बघा काय सात रस्ता आम्ही रात्री पार केलेला आहे आणि आता किती सुंदर दिसत आहे. भरपूर भूक लागली म्हणून आम्ही ढाब्यावर जेवायला चाललो.
काय झालंय बा? थम्सअप टेस्ट थंड.
इथे बघा आम्हाला बसायला खटिया दिलेली आहे. मला तर खूप मजा आहे.
बाबा का.
या गाईस जेवायला काजू करी, दाल फ्राय आणि मसाला. इथे बघा किती पवन चक्क्या लागलेल्या आहेत.
काय खातो पिलू?
चॉकलेट. आता आम्ही ठाणेमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथं बघा ट्रॅफिक जाम झालेली आहे. आम्ही अडकलेलो आहोत.
ठाण्याची ऑटो म्हणजे.